नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
साई कॉलनी रहिवाशी सेवा मित्र मंडळाकडून साई भंडाऱ्याचं आयोजन. वंचित बहुजन आघाडीच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती. साई कॉलनी रहिवाशी सेवा मित्र मंडळाकडून ऐरोली सेक्टर 1 येथे साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व साई भक्तांनी दर्शन घेतलं. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीप बंदीचोडे यांनी साईंचे दर्शन घेतलं आणि येणाऱ्या 6 मार्च रोजी सत्ता परिवर्तन महासभेला जास्तीत जास्त लोकांनी यावं असं आवाहन करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रतिमेचे देखावे सादर करण्यात आले होते. यावेळी जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी यांची उपस्थिती होती. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, जिल्हा मुख्य प्रभारी, नवी मुंबई.